देवेंद्र फडणवीसांचा रात्री तीन वाजता फोन आला होता असं मनोज जरांगींनी म्हटलंय जरांगींनी अठ्ठेचाळीस पैकी एकही उमेदवार निवडून येऊ देणार नाही असा इशारा दिला होता त्यावरच पुन्हा बोलताना फडणवीसांचा त्यानंतर फोन आला होता असं जरांगी म्हणाले रात्री तीन वाजता दोघांमध्ये काय बोलणं झालं ऐका समुद्रासारखा खेळ येते तिथं कोणी ऐकून घेत नाही वडवणीत काही दिवसांपूर्वी तुमची सभा झाली होती त्या सभेमध्ये तुम्ही जर देवेंद्र फडणवीस यांनी तुमच्या विरोधातले कट कारस्थान थांबवले नाही तर अठ्ठेचाळीस पैकी एकही उमेदवार निवडून येऊ देणार नाही असं तुम्ही म्हटलं होतं तर ती भूमिका तुमची काय माहिती ते म्हणले मी काय सगळे माग घ्यायला लागलो त्याच्यावर त्यांनी फोन करून सांगितलं बोलले ना ते माझ्याशी परत बोलायचं नव्हतं तरी फडणवीसांचा फोन झाला त्यात काय मी काय आपल्या पोटात काय ठेवत नाही आपण त्याने रात्री तीन वाजता केला मी एक वाजता घेतला आणि म्हणलं मग त्यांचा जोडायचं आप आपल्याला नको नाही नाही म्हणलं बोलात लाग त्यांचे लोक येऊन बसले त्यांनी सांगितलं होतं की की काय होणार नाही बीडचं असं होईल बीडचं बोलतो बोलतोय पण त्या नांदेडचे इस्पी जालण्याचे इस्पिल लय त्रास दिलेत खूप पोरांना नाही झालंय नाही होणार म्हणे काय झालेलं मी कशाला केलं पण चाललं सुरूच आहे याचा अर्थ एकीकडून गोड बोलायचं आणि दुसरीकडून मराठी वेश दाखवायचा आणि मराठी संपवायचे असंच दिसतय मला आजच्या आपल्याच बांधवांना कोणीतरी विचारलं होतं की इकडे जी शिकवती एक कुठून सांगायचं आता काही होणार नाही बाबा कशाला हे करायचं ते करायचं हे बघा समाजाची भूमिका मी मात्र समाजाच्या बाजू चोवीसला काही होऊ शकेल चोवीसला बैठक सहकार्य त्यांची सुद्धा चौकशी सुरू आहे यामध्ये कशा स्वरूपात पाहत आहे बीड जिल्ह्यात सगळ्यात त्याचा परिणाम पाहिला माझ्या समाजाविषयी असणारा देश आता बाकीच्यांनी सुद्धा सावध होणं गरजेचं ओबीसी बांधव असतील बाराबोलतेदार असतील दलित बांधव असतील मुस्लिम बांधव असतील इंधनकर बांधव असतील यांनी सावध होणं गरजेचं एवढा मोठा मराठा समुदाय एवढा कायदेशीर लढा सुरू असताना जर अन्याय होत असेल तर त्यांनासुद्धा होऊ शकतं त्यांनी सावध होणं गरजेचं कारण जसं ती आपण आपले म्हणून एक झाले तरती तसे आपण आपले म्हणूनसुद्धा आपण एक होऊ आपल्या जनतेसाठी न्याय देणं न्याय देण्यासाठी लढणं गरजेचं आहे कारण ही द्वेष इतका भयानक आहे मराठा समाजी विषयाचा गृहमंत्री माझ्या मतानं जाणून बुजून काढतात एकीकडून मला सांगायचं आता हे होणार नाही दुसरीकडून मुख्यमंत्री साहेबांनी प्रेस घेऊन सांगायचं आता गुन्हे मागं घेतले आणि तिसऱ्या बाजूनं पुन्हा पोलिसांचं नाव घ्यायचं की पोलीस करायले आम्ही नाही करायला गृहमंत्र्यांच्या पुढं असं देशात जगात की गृहमंत्र्यांच्या पुढं पोलीस असू शकत नाही याचा अर्थ तुम्ही गोड बोलून आमच्या द्वेष आमच्याविषयी आकाश व्यक्त करताय आणि जाणून बुजून आमचे पूर्ण गुतवता जेसीबी म्हणजे काय मोठा गोष्ट त्यांची जेसीबी त्यांचेच फुलं त्यांचे ते डिझेल टाकी ते दुखं त्यांचे मागणी त्यांची डाळ लोक रस्ता त्यांचा आळ तिथं ते तुम्हाला काय नाही मुंबईत बसून तुम्हाला काय मागितलं एवढा द्वेष मराठा समाज फडणवीस साहेब माझी विनंती आहे की हे हे बरं नाही असं खूप वेळेत झालं हे जाणून बुजून मराठा समाजाचे कार्यक्रम होऊ द्यायचे नाहीत म्हणजे जे आचार आदर्श आचार शेतीचा अगोदर सुद्धा परंतु न्यायदेवतेने आम्हाला वेळोवेळी न्याय दिला आहे असं पाच सहा वेळेस पाठीमागेही झालं परंतु न्यायदेवतेनं खरंच न्याय दिला ही भूमिका सरकारची पाहिजे कारण पालकत्व ही सरकारने स्वीकारले घटना कायदा चालवण्याची जबाबदारी ही सरकारची परंतु ज्या जनतेच्या जेव्हा मोठे झाले त्या जनतेवरती अन्यायकारक काम करणं हे सरकार काम सुरू करायला पण हे गृहमंत्र्यांनी हे थांबवलं पाहिजे पण ही गृहमंत्री साहेबांची जबाबदारी हे थांबवलं कारण एखाद्या जनतेवरती जाणून घेतो जर अन्य होणार असलं ते थांबवलं पाहिजे कार्यक्रम आंदोलन चार महिन्यापूर्वी झालेत त्याचे गुन्हे आत्ता दाखल करायचे आत्ता चार पाच महिन्यापूर्वीचे जे जेसी प्या लावल्यात त्याचे गुन्हे आता दाखल करायला लागले जालना जिल्ह्यातल्या कोराचा काहीच संबंध नसून सुद्धा जालन्याचे पोलीस तिकडच्या लोकांना आत्रात मग याचा अर्थ असा होतो की हे गृहमंत्र्यांनी सुरू केलं गृहमंत्री साहेबांनी आणखीन तरी जबाबदारीनं वागावं आणि त्यांनी गोरगरीब ज्यांच्यावर होणार अन्याय थांबवलं पाहिजे माझ्या घराला तर नाच याच्या नांदेड पासून नोटीस आल्या सगळ्या घराला केल्या काय मिळणार आहे गृहमंत्रालया मी नाही हटणार मी फुटणार बी नाही हटणार बी नाही आरक्षण तर घेणारच आहे मी फक्त आता आदर्श आचारसंहितेचं पालन करणार आहे मी कायद्याला मानणार आहे मी पालन करणार आहे मी मात्र तुम्हाला सुख आता हे एवढं आचारसंहिता आदर्श संपुष्टच पुन्हा सुख आम्हाला कायद्यानं घडणेनं जे अत्यार दिलेले आंदोलन करण्याचं जनसळ की पुन्हा ताकदीनं उभारांना मी हटणार नाही तुम्हाला कोणत्या जेला टाकत टाका मी मराठ्यांना न्याय दिल्याशिवाय वाटू शकत